काम छोड़ दो,
सबसे पहले वोट दो।
उम्र 18 पूरी है,
मतदान देना जरूरी है।
उम्र 18 पूरी है,
मतदान देना जरूरी है।
सत्य और ईमान से अरे काम छोड़ दो,
सबसे पहले वोट दो।
उम्र 18 पूरी है,
मतदान करना जरूरी है।
उम्र 18 पूरी है।
मतदान करना जरूरी है।
एकही उमेदवार आम्हाला आवडत नाही म्हणून आम्ही त्या ठिकाणी नोटाला मतदान देतो. म्हणजे तुम्हाला उमेदवार आवडत असेल तर तुम्ही त्यांना मतदान करू शकता. तुम्हाला उमेदवार आवडला नाही तर काय करायचं की नोटा लावायचा. मात्र प्रत्येकाने मतदानाचा हक्क हा बजवायचाच. जर आपण मतदानाचा हक्क बजावला नाही तर आपल्याला ब्लेम करण्याचा, आपल्याला आरोप करण्याचा कुठलाही नैतिक अधिकार नाही. या उमेदवार मतदान करणं हे सुद्धा एक प्रकारची देशसेवाच आहे. म्हणजे आपण जर का मतदान केलं तर आपली जी काही लोकशाही आहे, डेमोक्रेसी, ती सुदृढ होईल, बळकट होईल. आणि जर का लोकशाही सुदृढ झाली, बळकट झाली तर आपला जो काही देश आहे, आपलं जे काही राष्ट्र.